ठाणे. मनीषा राजपूत, दिवंगत नामदेव राजपूत यांच्या पत्नीने एचडीएफसी बँकेविरोधात गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार, बँकेने त्यांना दोन दिनांक नसलेली पझेशन लेटर्स पाठवली असून हे कृत्य बेकायदेशीर व मानसिक छळ करणारे आहे. राजपूत यांनी सांगितले की त्यांच्या पतींनी घेतलेल्या गृहकर्जासोबत विमा पॉलिसी होती, जी मृत्यूनंतर संपूर्ण कर्जफेड करणार होती. मात्र बँकेने पॉलिसी नाकारली आणि दावा मंजूर करण्यासाठी थेट लाच मागितली. तसेच घराचे बाजारमूल्य वाढल्यामुळे बँक अधिकाऱ्यांना घर कमी किमतीत मिळवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप त्यांनी केला. याशिवाय बँकेच्या अधिकाऱ्यांनी विविध एजंट घरी पाठवणे, घर सील करण्याच्या धमक्या देणे आणि न्यायालयीन आदेशाच्या नावाखाली दिनांक नसलेली पत्रे पाठवून दबाव आणल्याचे त्यांनी सांगितले. राजपूत यांनी आणखी धक्कादायक खुलासा केला की बँक अधिकारी विनीत त्रिपाठी यांनी त्यांच्याकडून पैसे घेतले आणि हे पैसे थेट C G M Maithili Khamkar, recovery agents आणि बँक मॅनेजर्स यांना वाटल्याचे सांगितले, ज्यामुळे घराचा ताबा थांबवता येईल असा विश्वास दिला. सध्या न्यायालयीन आदेशानुसार घर ताब्यात घेण्यासाठी पोलीस मदतीची परवानगी मिळाल्याने त्या मानसिकदृष्ट्या व्यथित असून आपल्या सुरक्षिततेबाबत चिंतेत आहेत. त्यांनी तात्काळ चौकशी, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई, विमा दाव्याची पारदर्शक तपासणी आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत घर ताबा प्रक्रियेला स्थगिती देण्याची मागणी केली आहे. ही केवळ आर्थिक बाब नाही, तर एका विधवेच्या सन्मान, सुरक्षितता आणि मानवी हक्कांचा प्रश्न आहे, असे मनीषा राजपूत म्हणाल्या.
आणि घराच्या किमती. नमस्कार, मी निखिल नामदेव राजपूत, अ, राहणार वासिंद, शुभवास्तू येथे राहतो. अ, गेल्या चार वर्षापासून माझे वडील वारलेत. वडील वारल्यानंतर आम्ही ज्या घरात राहतो त्या घरावर एच डी एफ सी बँकेचं होम लोन आहे. आम्हाला त्याबाबत वडिलांनी इन्शुरन्सची कल्पना दिलेली होती. इन्शुरन्सची कल्पना दिलेली असताना साधारण वर्षभराने आम्ही बँकेकडे कागदपत्रांची विचारणी केली. विचारणी केली असता बँकेवाल्यांनी आम्हाला सांगितले की त्याबाबतचा कुठलाही इन्शुरन्स किंवा त्याबाबतचे डॉक्युमेंट आमच्याकडे अवेलेबल नाही आहे. त्यानंतर त्यांनी आमच्याकडनं दोन ते तीन टप्प्यांमध्ये पैसे घेतले, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये. आणि त्यानंतर आता साधारण दोन ते तीन वर्षांनी ते आमच्या घराचा ताबा घेण्यासाठी कंटिन्यू आम्हाला, मला, माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला तिघांनाही कंटिन्यू टॉर्चर करतायत. त्यांच्याकडे इन्शुरन्सचा कुठलाही पुरावा नाही असं त्यांचं वारंवार सांगणं आहे. पण आमच्या माहितीनुसार आमच्या वडिलांनी त्यात शंभर टक्के इन्शुरन्स काढलेला होता आणि त्यांनी आम्हाला तोंडी देखील सांगितलं होतं की जर समजा मला कदाचित भविष्यात काही झालं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे घराचे किंवा माझ्या कुठल्याही लोनचे, कर्जाचे पैसे भरावे लागणार नाही.
बँकेवाल्यांनी सतत आम्हाला नोटीस पाठवून, माझ्या आईला टॉर्चर करून, आमच्याकडनं पैसे घेतल्यानंतर सुद्धा वारंवार आम्हाला धमक्या दिल्या. त्यानंतर आमच्या घराची जी किंमत आहे, मूळ किंमत, ती खूप जास्त आहे आणि बँकेचं जे कर्ज आहे ते खूप कमी आहे. म्हणजे साधारण तीन ते चार पटीचा त्यामध्ये फरक आहे त्या कर्जामध्ये आणि घराच्या किमतीमध्ये. तर बँकेच्या अधिकाऱ्यांनी बाहेरच्या एजंट लोकांना हायर करून आणि ते घर बळकावण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही कंटिन्यू त्यांच्यासोबत अ, वारंवार चर्चा करत आहोत. सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्यांनी अ, मा- आमच्या घराला सील करण्यासाठी एक नोटीस काढली. नोटीस काढल्यानंतर मी विनीत त्रिपाठी म्हणून जे सर आहेत त्यांना भेटण्यासाठी गेलो असता त्यांनी मला दोन वेळा सांगितलं की तुम्ही काहीतरी अ, माझ्यासोबत सेटलमेंट करा, काहीतरी अमाऊंट द्या, मी तुमच्या घरावरची जप्ती थांबवतो. त्यांना अमाऊंट दिल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा त्यांनी आता नवीन प्रकारे नोटीस तयार केली आहे, माझ्या घरी नोटीस पाठवली आहे आणि पुन्हा त्यांचा तोच प्रयत्न आहे की माझ्याकडून काहीतरी रक्कम काढायची आणि ती सेटलमेंट थांबवायची. वारंवार आम्ही बँकेशी संपर्क केला आणि नेहमी त्यांना एकच गोष्टीची विचारणा केली की आमच्या वडिलांच्या इन्शुरन्सचं काय झालं. त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारे इन्शुरन्सचा दाखला किंवा कुठलेही डॉक्युमेंट आम्हाला आजपर्यंत दिलेले नाहीये किंवा तोंडी त्यांनी आम्हाला वारंवार हेच सांगितलंय की तुमच्या वडिलांच्या लोनसाठी कुठल्याही प्रकारचा इन्शुरन्स नाहीये, तुम्हाला संपूर्ण पैसे भरावे लागतील. माझ्या वडिलांनी जवळपास सात वर्ष त्या कर्जाचे हप्ते वेळोवेळी परतफेड केली. त्या परतफेडीमध्ये बऱ्याच अं, म्हणजे बऱ्यापैकी रक्कम जी आहे कर्जाची ती त्याची परतफेड झालेली आहे. तरी आम्हाला न्याय मिळावा. माजी मुख्यमंत्र्यांना, स्थानिक पोलीस प्रशासनाला हीच विनंती आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारे आमच्या तक्रारीचा एफ आय आर दाखल करून घेतलेला नाहीये. तरी मी विनंती करतो की आम्हाला न्याय मिळावा. हा प्रश्न फक्त पैशांसाठी किंवा घराचा नाहीये, तर ते एक माझ्या आईचा आणि माझ्या आमच्या म्हणजे आमच्या कुटुंबाच्या त्या घराशी भावना जोडलेल्या आहेत. त्यासाठी आम्हाला आमचं घर मिळावं ही विनंती आहे माझी सरकारला.